सणवार चालू झाले आणि गोडधोड पदार्थांची रेलचेल सुद्धा चालू झाली आहे. तर आज आपण मुगडाळ हलवा याची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय स्वादिष्ट अशी ही रेसिपी एकदम सोप्या पद्धतीत बनवणार आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग मुगडाळ हलवा पाहूयात. तर मुगडाळ हलव्यासाठी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. ही तीन ते चार पाण्यामधून चांगली धुवून घेतली आहे. धुवून झाल्यावरती एका चाळणीवर नितळत ठेवली. त्यातील पूर्ण पाणी गाळून घेतलं. जमेल तेवढं सगळं पाणी काढल्यावर एका कॉटनच्या जाडसर कपड्यावर किंवा रुमालावर ही मुगडाळ अशी पसरवून ठेवली आहे. ही मुगडाळ चांगली कोरडी होईपर्यंत कपड्यावर ठेवायची. तर इथे साधारण सात ते आठ तासांनी ही अशी छान कोरडी झाली आहे. आता ही डाळ एका पॅनमध्ये किंवा कढईत घेऊन गरम करायची. तर इथे मंद गॅसवर चांगली खरपूस होईपर्यंत ही डाळ भाजायची आहे. ही डाळ जास्त वेळ भाजली की हलवा बनवताना जास्त वेळ लागत नाही, म्हणून ही आता भाजतानाच व्यवस्थित भाजून घ्यायची. तर इथे मला दहा ते बारा मिनिट भाजायला लागले आणि डाळीचा रंग सुद्धा चेंज झाला आहे. डाळीला सुगंध पण चांगला यायला लागला आहे. तर आता ही डाळ काढून घ्यायची आहे. ही काढलेली डाळ आता थंड करून मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे. आता इथे आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स भाजायचे आहेत. त्यासाठी इथे अर्धा ते एक चमचा तूप पॅनमध्ये गरम करायचं. त्यात एक चमचा कापलेला बदाम, एक चमचा कापलेला काजू आणि एक चमचा कापलेला पिस्ता हे तिन्ही पण मंद गॅसवर भाजायचं आहे. त्यातील ओलसरपणा काढून टाकायचा आहे. आता हे ड्रायफ्रूट सोनेरी रंगावर भाजून झाले आणि सुगंध पण छान पसरलाय. तर हे ड्रायफ्रूट्स आता काढून घ्यायचे. हे काढलेले ड्रायफ्रूट्स बाजूला ठेवूयात. हे आपल्याला साखरेचे पाणी करायचं आहे. त्यासाठी एका पातेल्यात दोन वाटी पाणी गरम करायचं. गॅस मोठा ठेवायचा. त्यात एक वाटी साखर घालायची आणि ही साखर विरघळेपर्यंत पाणी गरम करायचं. त्यात सात ते आठ केशरचे धागे घालायचे. साखर फक्त गरम करायची आहे, त्याचा पाक करायचा नाहीये. साखर फक्त विरघळवून घ्यायची आहे. तर आता ह्या पाण्याला चांगली उकळी यायला लागली आहे. साखर विरघळल्यानंतर उकळी आल्यावर थोडा वेळ उकळी येऊ द्यायची, नंतर मग गॅस बंद करायचा आहे. तर ही साखर पूर्ण विरघळली आहे. आता गॅस बंद करून हे बाजूला ठेवून देऊया. तर आता मुगडाळ हलवा बनवण्यासाठी एक पॅन गरम करायचा आहे. त्यात एक वाटी तूप गरम करायचं.
तूप थोडं गरम झालं की त्यात एक छोटा चमचा बारीक रवा घालायचा, एक छोटा चमचा बेसन घालायचं. दोन्ही पण छान मिक्स करायचं आणि काही सेकंदच गरम करायचं, जास्त रोस्ट करायचं नाही. ते फक्त तुपामध्ये चांगलं एका सेकंदासाठी फ्राय करून घ्यायचंय. हे छान परतून झालं की वाटलेली मुगडाळ पावडर आहे ती घालायची. आता ही मुगडाळ पावडर सतत ढवळत राहायचंय, त्याच्या गुठळ्या व्हायला द्यायच्या नाहीयेत आणि गॅसची आच मीडियम टू लो ठेवायची आहे. हे मिश्रण चांगलं फुलेपर्यंत सतत ढवळत राहायचंय. हे असं सतत परतल्यामुळे ती पावडर सगळीकडे सारखी भाजली जाते आणि छान फुलेपर्यंत परतत राहायचंय. तर इथे मला पाच ते सात मिनिट झाली आहे. हे मिश्रण चांगलं फुललं सुद्धा आहे. तर आता त्यात गरम केलेलं साखरेचं पाणी घालायचं. पाणी थोडं थोडं घालायचं. पाणी घातल्यानंतर मंद आचेवर हे मिश्रण सतत ढवळत राहायचंय. मिश्रणाला तूप सुटेपर्यंत ढवळत राहायचंय. मिश्रण थोडं ड्राय व्हायला लागलं की त्यामध्ये वेलची पावडर घालायची. वेलची पावडर घालून चांगलं परतून घ्यायचं. नंतर भाजलेले ड्रायफ्रुट्स आहेत ते घालायचे. भाजलेले ड्रायफ्रुट्स सुद्धा एक ते दोन सेकंद चांगले मिक्स करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता हा मस्तपैकी मुगडाळ हलवा तयार झालाय. हा हलवा बनवायला मला दहा ते बारा मिनिट लागले. असा घरच्या घरी छान मुगडाळ हलवा बनतो. तर आता हा प्लेटमध्ये काढून घेऊया. हा असा मस्त सुगंधित मुगडाळ हलवा कुठल्याही शुभकार्यात बनवला जातो. जास्त करून लग्नाच्या जेवणामध्ये हमखास हा गोड पदार्थ म्हणून बनवला जातो. खूप मस्त चवीचा मुगडाळ हलवा झाला आहे. तर आता सणवार चालू आहेत, तर तुम्ही सुद्धा असा मुगडाळ हलवा एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.